नमस्कार मंडळी, Mejwaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत काकडी वापरून मस्त काकडीचा कोरडा. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी 2 काकड्या घेतलेल्या आहेत, पण आपल्याला जितक्या लागतील तितक्याच आपण किसणार आहोत. काकडी मोठी आहे त्यामुळे मी आधी एकच काकडी किसून घेते. याच्या दोन्ही बाजू कट करून घ्यायच्या आणि एकमेकांवर घासायच्या, म्हणजे जर काकडी कडू असेल तर त्याचा कडूपणा निघून जातो. यानंतर आपण काकडी किसून घेणार आहोत. की जो मोठा भाग आहे किसणीचा त्याने आपण काकडी किसून घ्यायची आहे. तर काकडी किसल्यानंतर काहीजण काकडीचा रस पिळून टाकतात, आपण काढणार नाही आहोत. यानंतर आपण आता फोडणी देऊयात. तर त्यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे. खूप साधी सरळ सोपी फोडणी आहे. इथे अर्धा चमचा मी मोहरी घातली आहे. मोहरी तडतडल्यानंतर कढीपत्त्याची पानं आणि 3 हिरव्या मिरच्या इथे मी घालते. यानंतर थोडंसं हिंग घालायचं, कोरडा थोडा तिखटच छान लागतो. त्यानंतर हळद घालायची आणि त्यामुळे मी इथे थोडंसं लाल तिखट वापरते. गॅस बंद करायचा, नाहीतर मसाले करपतात. आपण नंतर पुन्हा गॅस चालू करणार आहोत. यानंतर इथे मी काकडी किसलेली आहे ती घालते. आता मी पुन्हा गॅस ऑन केलेला आहे. यानंतर आपण जी काकडी उरलेली आहे ती सर्व आपण पाण्यासहित घालणार आहोत. यानंतर हे सगळं मिक्स करून घेऊयात. काकडी शिजण्यासाठी काही फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे आपण फक्त हे हलवून घ्यायचं. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊयात आणि वाफ काढण्यासाठी 2 मिनिटं आपण हे झाकून ठेवूयात. 2 मिनिटं वाफ काढून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता काकडीला पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण बेसन पीठ मिक्स करायचं आहे. या पॉईंटला तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही दहीसुद्धा ॲड करू शकता. इथे मी 3 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. आपण लागेल असं बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे. थोडं कमी बेसन पीठ असेल तर कोरडा छान लागतो, काकडीची टेस्ट येते त्यामध्ये. तर 1 चमचा मी पुन्हा बेसन पीठ इथे ॲड करते. यानंतर आपण हे सगळं एकत्र मिक्स करून घेऊयात. यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही. तर हे वाफेवर सुद्धा 2 ते 3 मिनिटांमध्ये छान व्यवस्थित होतं. यानंतर यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर किंवा पुदिना घालायचा. हे मिक्स करून घेऊयात. यामध्ये जर दही नाही घातलं तर लिंबू पिळलात तरी खूप छान लागतं किंवा ऑप्शनल आहेत दोन्ही गोष्टी. यानंतर कोरडा आपण काढून घेऊयात. यावरती आता एक मस्त मजेदार गोष्ट म्हणजे वरतून घातलेली फोडणी. तर याला आपण आता फोडणी देणार आहोत. त्यासाठी इथे मी तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घालायच्या, थोडंसं लाल तिखट घालायचं आणि ही फोडणी आपण करपून न देता यावरती मस्त घालायची. फोडणी घातल्यानंतर तयार आहे तुमचा मस्त असा काकडीचा कोरडा, जो अतिशय टेस्टी लागतो, भाकरीबरोबर खायला खूप छान लागतो. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने काकडीचा कोरडा नक्की ट्राय करून बघा. कसा होतोय ते कमेंटमध्ये कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही नक्की करा.